खारीसारखी पुडाची करंजी तर ऐकलं होतं, पण एवढी ती भारी होईल हे वाटलंच नव्हतं. आज मी सुद्धा पहिल्यांदाच ही Recipe ट्राय केली आहे. तर तुम्ही बघू शकता एक एक पदर अगदी वेगळा निघत होता आणि पहिल्या प्रयत्नात मला जमली आहे म्हणल्यावर तुम्हाला सुद्धा जमणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी जे प्रमाण घेतलंय तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथं एका वाटीने 2 वाटी एवढा मैदा घेतलाय, थोडंसं मीठ टाकलंय आणि ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण माझी मोठी वाटी होती त्यामुळं इथं मी छोटे चमचे 4 चमचे एवढं तेल घेतलंय. जर तुमची वाटी छोटी असेल तर तुम्ही 2 चमचे घेतलं तरी चालतंय. आणि तेल गरम करून घ्यायचं कडकडीत, ते आपल्या मैद्यावरती टाकायचं. आधी चमच्याने मिक्स करायचं कारण की ते गरम असतं, त्यामुळे हाताला चटका बसू शकतो. लगेच काय करायचं, हाताने मिक्स करत राहायचं एक 5-7 मिनिटांपर्यंत. अशी मूठ झाली पाहिजे, म्हणजे मैदा अगदी खुसखुशीत झाला पाहिजे, म्हणजे आपली करंजीसुद्धा अगदी खुसखुशीत होणार आहे. त्यामुळे असं मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता मूठ बनतीये पण ती लगेच विरघळतीये सुद्धा, एवढा आपला मैदा खुसखुशीत झालेला आहे. तर काय करायचं, हे मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपलं पीठ भिजतं अर्धा एक तास त्यानंतर ते पातळ होतं, त्यामुळे आधीच काय करायचं, आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे मळताना अगदी आपल्याला कडक लागलं पाहिजे असं पीठ आपल्याला मैद्याचं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे हे पीठ मळून घेतलंय आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला ते ठेवून घ्यायचं. आता आपण इकडं सारण बनवूयात. तर इथं मी ना 1 वाटीच्या प्रमाणाने खोबऱ्याचा किस घेतलाय, तुम्ही किस घेऊ शकता. इथं मी काय केलंय, खोबरं बारीक करून छोटे छोटे काप करून मिक्सरमध्ये फिरून घेतलंय. तर तुम्ही किस सुद्धा करू शकता, हे सुद्धा चालतंय. आणि असंही आपण किस करतो आणि त्याच्यानंतर त्याला सुद्धा बारीक करावं लागतं. 1 मिनिटभर आपल्याला खोबऱ्याचा खीस आहे तो गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी खोबऱ्याचा खीस घेतला होता तर तो खीस होता 1 वाटीच्या वरती होता, पण मी जरासं दाबून वाटी घेतली होती, त्यामुळं इथं ना मी पाऊण वाटी एवढा रवा घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकायचं आणि सारखं कंटिन्यू हलवत हलवत आपल्याला काय करायचंय, गुलाबी रंगावरतीच आपल्याला असा रंग बदलूपर्यंत आपला जो रवा आहे तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काजू, बदाम आणि थोडीशी आपल्याला खसखस सुद्धा टाकायची, याने छान चव लागते. आणि ड्रायफ्रूट अगदी तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जे आवडतात, जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकू शकता. परत एकदा 1 मिनिटभर भाजून घ्यायचं. तुम्ही तळून सुद्धा टाकू शकता ड्रायफ्रूट, पण इथं मी काय केलंय की त्यामध्येच टाकलेत रव्यामध्ये, असे सुद्धा चांगले भाजतात. ज्या ताटामध्ये आपण आधी खोबऱ्याचा खीस काढून घेतला होता त्याच्याच बाजूला आपल्याला हा रवा सुद्धा काढून घ्यायचा आहे, मिक्स करायचं नाहीये.
आता आपण बनवणार आहे करंजीसाठी लागणारा साठा. त्यासाठी इथं मी मक्याचं म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे असतं तर ते 3 चमचे घेतले आणि 1 चमचा एवढं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचे. तांदळाचं पीठ घेतल्याने काय होतं की आपली जी करंजी आहे ती जास्त तेल पित नाही किंवा तेलकट होत नाही आणि लेयर्ससुद्धा छान सुटतात. तर 4 चमचेसाठी मी इथं 2 चमचे एवढं रवाळ तूप घेतलंय, आपल्याला पातळ तूप घ्यायचं नाही. आणि हे जे मिश्रण आहे तर ते आपल्याला 5-7 मिनिटांपर्यंत पूर्ण फेटून घ्यायचं रंग बदलूपर्यंत. तर इथं 1.25 वाटी एवढं खोबरं होतं आणि 0.75 वाटी एवढा रवा होता, तर ते झालं 2 वाट्या. तर त्याच्यामध्ये मी इथं 1 वाटी एवढी पिठी साखर मिक्स केली आहे आणि जे काही गोड असतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर ते छान लागतं. वरून इलायची पावडर टाका आणि थोडंसं जे जायफळ असतं ते सुद्धा किसून टाका. इथं मी अर्ध्याला थोडंसं कमी एवढं जायफळ टाकलेलं आहे. आणि इलायची पावडर म्हणाल तर जी पिठी साखर होती तर मी त्याच्यामध्येच इलायची टाकून बारीक केली होती. तर आपल्याला इथं सारण आपलं चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर जे आपलं पीठ भिजलं होतं तर बघू शकता किती छान ते पीठ भिजलं होतं. त्यानंतर लगेच काय करायचं, आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. तर इथं मी माझे 10 छोटे छोटे गोळे झाले होते, म्हणजे आपल्याला याच्या 2 पोळ्या करायच्या होत्या. तर काय करायचं, जे 5 पोळ्याचं आहे तर त्या पूर्ण आपल्याला 5 चपात्या लाटून घ्यायच्या आणि अगदी त्या पातळ लाटायच्या, म्हणजे खाली आपला पोळपाट दिसला पाहिजे इथपर्यंत आपल्याला पातळ लाटून घ्यायच्या. 5च्या 5 लाटून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आता एक पोळी खाली ठेवायची, त्याच्यावरती लगेच हाताने साठा लावा, चमच्याने व्यवस्थित लागला जात नाही. तर काय करायचं, एकदम म्हणजे जास्तही लावायचा नाहीये आपल्याला, कमी लागला तरी हरकत नाहीये पण जास्त लावायचा नाही. जास्त लावला की करंजी जास्त तेल पिते. तर बघू शकता अगदी पातळसर असा आपल्याला याला लेयर द्यायचा आहे. लगेच काय करायचं, एकावरती एक एकावरती एक सगळ्या पोळ्या टाकून घ्यायच्या आणि 5व्या पोळीला सुद्धा अगदी आपल्याला वरून साठा लावून घ्यायचा. आणि याच्यामध्ये अजिबात हवा जाऊ द्यायची नाही आपल्याला, अजिबात इयर राहता कामा नये. म्हणजे काय होतं, आपली करंजी फुटली जाते किंवा ती व्यवस्थित तळली जात नाही. तर काय करायचं, आपल्या जेव्हा 5 पोळ्या होतील, साठा लावून होईल, त्यावेळेस असा रोल करत करत यायचं आणि रोल जेव्हा आपण फिरवत असू तर प्रत्येक वेळेस तो दाबून घ्यायचा. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये जी हवा जाणार आहे तर ती जात नाही आणि घट्टसर आपला असा रोल बनून तयार होतो. तर इथं बघू शकता. आणि इयर राहिला असेल तर असं थोडंसं आपल्याला त्याला असं फिरवत फिरवत लाटत लाटत असं करत राहायचंय. तर हा गोळा खूप मोठा झाला होता, तर त्यामुळं काय करायचं, अर्धा कट करायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता असं मी चोळून चोळून घेतीये त्याला. आणि त्यानंतर आता काय करायचं, आपल्याला जेवढ्या जराशा मोठ्या आकारामध्येच आपल्याला इथं कट करायच्यात. ज्या आपल्या लाट्या आहेत तर त्या कट करून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये किती सारे लेयर सुटलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला जे सगळे आपल्याकडं आहेत तर त्या लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये नका ठेवू, कारण की त्या चिकटल्या जातात. तर तुम्हाला इथं काय करायचंय की तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी करते, लाटी ठेवायची आणि जो आपल्या हाताचा शेवटचा भाग आहे तर त्याने पुढं ढकलत असं करून घ्यायचं, म्हणजे मागच्या बाजूने असे पूर्ण दिसतात आपले लेयर्स आणि पुढच्या बाजूने सुद्धा दिसतात. आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला ही जी पारी आहे तर ती लाटून घ्यायची आहे. खूप असं त्याला दाब पण नाही द्यायचा, कारण की जे लेयर्स असतात ना तर ते नीट सुटत नाहीत करंजी तळताना. तर इथं बघू शकता मी छोट्या आकारामध्ये करून घेतली. जर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्याने करू शकता, पण इथं मी हातानेच करते. तर बरोबर पारीच्या मधोमध मी इथं जे सारण आहे तर ते टाकून घेतले, पाणी लावलंय कडाने आणि एक बाजू लगेच पलटी करून त्याच्यावरती चिटकवून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता खूप पण असा दाब नाही द्यायचा, पाणी टाकल्यामुळे लगेच चिकटलं जातं. आणि इथं जो आपला काटा चमचा असतो ना तर त्याने मी इथं थोडीशी डिझाईन बनवून घेतली होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत होती आणि याला तळल्यानंतर खूप सारे लेयर्स सुद्धा सुटतात. आता मी परत दाखवले की पारी कशी करायची. हाताच्या मागच्या बाजूने तुम्हाला पुढे ढकलत अशी पारी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त दाब नाही द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. नक्कीच तुम्हाला समजलं असेल, साध्या सोप्या भाषेत मी सांगितले. त्यानंतर एक एक करंजी टाकायची आणि आपली गॅसची फ्लेम अगदीच कमी असली पाहिजे, म्हणजे जर कमी आचेवरती या करंज्या तळल्या तर त्या चांगल्या लेयर्ससुद्धा सोडतात आणि अगदी कुरकुरीतसुद्धा होतात. त्यामुळे काय करायचे की कमीच तेल म्हणजे कमी आच राहून द्यायची, गॅसची फ्लेम अगदीच कमी असली पाहिजे. तर बघू शकता अल्टी पलटी करून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी या करंज्या तळून घ्यायच्यात आणि सारखं त्याला असं हलवत राहावं लागतं. या करंज्याला खूप मेहनतसुद्धा लागते, पण त्या खायलासुद्धा तेवढ्या सुंदर लागतात. आज मी पहिल्यांदाच बनवल्या होत्या, पण त्या एवढ्या सुंदर झाल्या होत्या ना, खूप छान लागत होत्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल ना तरी सुद्धा या करंज्या तुम्हाला जमू शकतात. पण एवढंच की याला वेळ लागतो आणि चांगल्या गोष्टींसाठी वेळ तर लागतोच, पण ही खायला अगदी सुंदर लागतात आणि सोनेरी रंगांवरती आपल्याला या करंज्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती गुबगुबीत आणि सुंदर दिसतायत, खायला खूप सुंदर लागतात. नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा या दिवाळीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.